करणाऱ्या संचालकांचा, करणाऱ्या संचालकांचा, प्रश्नांची उत्तरं न देणाऱ्या चेअरमनांचा.
कारभाराचा, हुकुमशाही कारभाराचा, अरे रवी चेअरमनचा, अरे रवी करणाऱ्या चेअरमनचा. आमची मुलं भरली नाहीत असं जाहीर वक्तव्य चेअरमननी केलं. माझ्याजवळ पुरावा आहे. त्यांनी जे 8 कर्मचारी भरलेले आहेत त्यांच्या वाट्याला जी शीट आली होती ती शिरोळच्या संचालकांना दिलेली आहे आणि शिरोळच्या एक लेडीज भगिनी त्या ठिकाणी त्यांनी कामावर घेतलेले आहेत संचालकांच्या नातलग, आणि ह्यांची ह्या विद्यमान चेअरमनाने आपल्या वाटणीची शीट शिरोळच्या संचालकांना दिलेली.
जो सरकारी ऑडिट रिपोर्ट माझ्याकडे आहे आणि असा असताना ही बाब आम्ही सगळी आज सकाळपासून सभासदांच्या पुढे आणण्याचा प्रयत्न केला आहे आणि म्हणून आजची संचालक मंडळ सभा गुंडाळण्याच्या दृष्टीनं आडमुठेपणानं आणि रक्तपटशानं सभा गुंडाळण्याचा प्रयत्न केला आहे.
प्राथमिक शिक्षक बँकेची 87वी वार्षिक सभा गोंधळात, सत्तारूढ गटावर गंभीर आरोप. प्राथमिक शिक्षक बँकेची 87वी वार्षिक सभा आज अक्षरशः गोंधळ, आरडाओरडा आणि संतप्त वातावरणामध्ये पार पडली. सभासदांच्या हक्कांचा सतत अनादर करणाऱ्या सत्तारूढ गटावर यावेळी तीव्र टीका झाली. सभासदांच्या मते चेअरमन शिवाजी रोडे पाटील यांनी सभेत उपस्थित सदस्यांना तुच्छ लेखून वागणूक दिली. ही कृती सभासदांचा अपमान करणारी असून बँकेच्या लोकशाही व्यवस्थेवर गदा आणणारी आहे, असा आरोप संभाजी बापट यांनी केला. सत्तारूढ गटाच्या संशयास्पद कारभाराविरोधात संघाच्या वतीनं जोरदार विरोध करण्यात आला. गेली अनेक वर्ष नोकर भरतीचा मुद्दा सतत गदारोळ घडवत आला आहे, परंतु यावेळी तर सत्ताधाऱ्यांनी पाठीमागच्या दाराने बेकायदेशीर भरती केल्याचा गंभीर आरोप माजी चेअरमन GS Patil यांनी शाहू न्यूजशी बोलताना केला. त्यांनी स्पष्ट शब्दात म्हटलं की बँकेतील सत्तारूढ मंडळींनी सभासदांचा विश्वासघात केला आहे. पारदर्शक भरती करण्याऐवजी गुपचूप व्यवहार करून बँकेच्या शुद्धतेला काळिंब फासला आहे. सभेतील गोंधळामुळे अनेक महत्त्वाचे विषय चर्चेविना राहिले. सत्तारूढ गटाच्या हुकुमशाही पद्धतीने घेतलेल्या निर्णयामुळे सभासदांमध्ये प्रचंड नाराजी असून बँकेच्या प्रतिमेला मोठा धक्का बसला आहे. शिक्षक बँकेची सभा ही सभासदांच्या हितासाठी असते, मात्र सत्तारूढ गटाचा मनमानी कारभार आणि बेकायदेशीर भरतीच्या आरोपामुळे 87वी वार्षिक सभा इतिहासात गोंधळाची सभा म्हणून नोंदली गेली हे मात्र निश्चित झालं.
संभाजी बापट, माजी चेअरमन, प्राथमिक शिक्षक बँक Kolhapur. खरं तर आज प्राथमिक शिक्षक बँकेची जी जनरल सभा झाली, या सभेमध्ये बँकेचे विद्यमान चेअरमन यांनी अतिशय गावरान आणि शिवराळ भाषेमध्ये आजची सभा हाताळली.
जेणेकरून जुने संचालक मंडळ होतं त्याचा कारभार कायमपणे सातत्याने 3 वर्ष सांगतंय. ही चौथा सभा आहे. या वर्षी सुद्धा जुन्या 5 आणि 10 वर्षाच्या कारभारावरती चर्चा करत होते. खरं तर जनरल सभा ही गेल्या आर्थिक वर्षाच्या हिशेबावर घेतली जाते, परंतु गेल्या 2 दिवसामध्ये आम्ही प्राथमिक शिक्षक बँकेचा भ्रष्टाचार, प्राथमिक शिक्षक बँकेचा अव्यवहार कारभार सगळ्या सभासदांसमोर पत्रकाद्वारे व्हॉट्सअपच्या माध्यमातून समोर आणला आणि पत्र हे विरोध सत्ताधारी लोक आहेत हे असे चलबिचल झाले होते. आज सकाळी माझ्याकडं एक सरकारी जे लेखा परीक्षक आहेत त्या लेखा परीक्षकांचा अहवाल आज सकाळी आम्हाला मिळाला. ते आम्हाला काल मिळाला. आम्ही त्याचं स्क्रुटनी केली आणि या ठिकाणी काही मुद्दे मांडून आज सकाळी सगळ्या सभासदांच्या पर्यंत पोहोचवले. त्याच्यामध्ये काय म्हटलं आहे, अनेक तरतुदी न केल्याने नफा योग्य व रास्त वाटत नाही. त्यासाठी 16 कारणे दिली आहेत. पुढील जमा खर्च चुकीचा केल्याने नफा 65 लाखाने वाढून दिसत आहे. ही बाब पूर्णपणे चुकीची आहे. जो सरकारी ऑडिट रिपोर्ट माझ्याकडे आहे आणि असा असताना ही बाब आम्ही सगळी आज सकाळपासून सभासदांच्या पुढे आणण्याचा प्रयत्न केला आहे आणि म्हणून आजची संचालक मंडळ सभा गुंडाळण्याच्या दृष्टीनं आडमुठेपणानं आणि रक्तपटशानं सभा गुंडाळण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळं आम्ही आमच्या प्रश्नांची किंवा या लेखापरीक्षा चर्चा होईल म्हणून ऐनवेळच्या विषयावर चर्चा करून की सगळे विषय 5 मिनिटांमध्ये मंजूर करून ही सभा गुंडाळण्याचा सत्ताधारी संचालक मंडळाने प्रयत्न केला आहे. याचा निषेध व्यक्त करून आम्ही महाराष्ट्राचे प्राथमिक शिक्षक संघ आणि सामान्य सभासद या सभेतून निघून जातो.
कर्मचारी रिटायर झालेले आहेत आणि त्याच्या जागी त्यांनी 10 शिपायांना प्रमोशन देऊन अगोदरच नोकर भरती करून परत शिपाई भरलेले आहेत. आणि त्यांनी आता वक्तव्य केले की आम्ही शिपाई भरती करणार आहोत, हे नोकर भरती करणार आहोत, पण त्यांनी मागच्या वर्षी नोकर भरती केलेली आहे आणि 7 वर्षाच्या प्रमोशनचा कालावधी त्यांनी 2 वर्ष करून पुढच्या वर्षी त्या शिपायांना प्रमोशन देऊन परत ते 20 शिपाई करून त्यांना नोकर भरती करणार आहे. तर ही सुसंगतता नव्हती. दुसरी गोष्ट म्हणजे ते म्हटले कर्मचाऱ्यांची पगारवाढी 5 वर्षांनी मी करणार आहे असा त्यांनी ठराव केलेला आहे किंवा तशी मीटिंगमध्ये त्यांनी ठरवलेलं आहे. पण जर कर्मचाऱ्यांमुळे जर तुमच्या बँकेला तोटा होत असेल तर तुम्ही तुमच्या मीटिंग 64 वर का नेला? मीटिंग वर्षाला 12 पाहिजे होत्या, तुम्ही त्या 64 केला, मग इथं तुम्ही काटकसर कसं विसरला? आणि कर्मचाऱ्यांचे पगार वाढवताना मात्र तुम्ही काटकसरीला तुम्ही इथं लक्ष घेतला. तिसरी गोष्ट म्हणजे एकदा त्यांनी अभिनंदन केलं की जिल्हा बदलीनं गेलेल्यांची थकबाकी शिल्लक नाहीये असं म्हटले, पण दुसऱ्याच 10 मिनिटात ते म्हटले की थकबाकीची रक्कम ही कोटीत आहे.
सगळा दोष आहे त्यांच्यावरती. याच्यावरती RBI कडे तक्रार करणार आहे, जॉईंट रजिस्टर्ड तक्रार करणार आहे, दाद मागणार आहे आणि याही डीडीआरच्याकडे याबद्दल 88 कलमाखाली चौकशी होण्यासाठी हा अहवाल शासकीय लेखा परीक्षणाचा अहवाल आहे. आम्ही राजकीय यामध्ये काही हेतू आमचा नाही.
तुम्ही सभेत सहभागी होणार आहे का आता?
सभेमध्ये नाही, आम्ही जाहीर निषेध करून बाहेर आलेलो आहे, सभात्याग केलेला आहे.
सदरची सभा
24-25च्या अहवालावर आहे. 24-25च्या अहवालावर त्यांनी बोलणं गरजेचं होतं. यापूर्वी खाजगीमध्ये 200 पत्रकं टाकून किंवा काही पत्रकं टाकून आमच्या लोकांनी त्यांना सांगितलेलं होतं की तुम्ही 24-25 वर बोला, पण एकदाही 24-25 वर न बोलता पाठीमागच्या 10 वर्षावर बोलून स्वतः केलेल्या कारभारावर काही बोललेलं नाही. आणि हे त्यांना माहीत असल्यामुळं जाणीवपूर्वक दंगा त्यांनी केलेला होता. त्यांना मोडायची होती सभा, परंतु बोलण्याचा वापर करायचा टीव्हीवर प्रयत्न केला. हे त्यांचं चुकीचं आहे.